नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्वाची अपडेट तुम्हाला देण्यासाठी मी हा व्हिडिओ घेतलाय. बऱ्याच दिवसांपासून सोशल मीडियामध्ये बरेच प्रकारचे तथाकथित असतील लोक, मार्गदर्शक असतील किंवा विद्यार्थी असतील, ते सांगत होते की इग्नाइट अकॅडमी चुकीची माहिती देते, चुकीची माहिती देते. बघा, विशेषतः बरीचशी माहिती माझ्याकडनं विथ प्रूफ तुम्हाला मी देत असतो आणि आत्ता हा व्हिडिओ परत तुमचं कन्फर्मेशन करण्यासाठी आलोय. पाठीमागचा एक व्हिडिओ माझा शंभर टक्के खरं आहे का, त्याच्यावरती त्या व्हिडिओनंतर मी याच्यावरती असा मागोवाच घेतला. इवन दो माझा ग्रुप आहे, ग्रुपला पण मुलांना सांगितलं, सगळ्यांनी मेल केला, कॉल केला, त्याचा रिप्लाय टी ई टीने दिलेला आहे, म्हणजे महाटेटने रिप्लाय पण दिलेला आहे. आणि आता हे कन्फर्म झालं आहे की तुमची भाषा कोणती घ्यावी, कोणतं माध्यम घ्यावं, भविष्यात प्रॉब्लेम येईल का, इतर पेपर, इतर भाषा विषय, इतर विषयांचे प्रश्न कोणत्या लँग्वेजमध्ये येतील, या संदर्भात डायरेक्टली महाटेटनं तुम्हाला नोटिफिकेशन देऊन टाकलेलं आहे. आता हे नोटिफिकेशन देण्याच्या पाठीमागे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी मेल केले, इन्क्लुडिंग मी, आमच्या टीमनी मेल केले आणि याचा रिप्लाय त्यांनी रिप्लाय पण दिला आहे आणि त्यांनी एक नोटीस पण दिली आहे. सो या नोटीसाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. आता हे कन्फर्म झालेलं आहे, अभ्यास चालू ठेवा आणि आता कामाला लागा, उगाच ह्या प्रश्नामध्ये अडकून पडू नका. ह्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे, परत आता कन्फर्मेशनसाठी परत एक त्यांचं नोटीस आलेली आहे, ती नोटीस पण तुम्हाला मी दाखवतो. माध्यम भाषा माध्यम आणि भाषा हिंदी घेऊ शकतो का, माध्यम भाषा हिंदी मराठी घेतल्यास प्रश्न कोणत्या भाषेत येईल आणि भविष्यात काही प्रॉब्लेम येणार का, याचे उत्तर मी ऑलरेडी दिलेली आहे. आता कन्फर्मेशन तुम्हाला मी परत एकदा करतो. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं नाशिकसाठी ऑफलाईन सेमिनार ठेवलाय, मी स्वतः सेमिनार घेतोय नाशिकमध्ये. नाशिकच्या आजूबाजूला उपस्थित असलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सेमिनार आहे. भाषाचा ए पेपर वन आणि पेपर टू अभ्यासाचं अचूक नियोजन कसं करायचं, टी ई टी पहिल्या अटेम्प्टमध्ये किंवा याच एक्झाममध्ये अपियर पात्र कसं व्हायचं, त्या संदर्भात हे मार्गदर्शन असणार आहे. टी ई टी संदर्भातलं नाशिकला आहे. नाशिकचा ॲड्रेस बघा, Ignite Academy, Upadhyay class building, Ashok Stambh, Nashik. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा. तेवीस सप्टेंबरपासून ही टी ई टीची बॅच नाशिकला ऑफलाईन चालू होणार आहे. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीचे हे बॅचेस आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, कालपासून चालू झालं लाईव्ह स्वरूपातले, लगेच तुम्ही ॲडमिशन घ्या, कारण हे विद्यार्थी आता पूर्ण कामाला लागलेली आहेत. आणि जे फॉर्म भरायचे त्यांना मी सांगतो, आज वीस तारीख आहे, उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात करा. उद्या याच्यावरती माझा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला एक पाच मिनिटाचा येईल आणि सगळ्यांनी फॉर्म भरला हरकत नाही. बरेचसे बदल झाले, फक्त एक राहिला आहे, त्याच्यावरती आपण काम करतोय. बाकीच्यांनी फॉर्म भरून टाकले तरी चालतील, उद्यापासून फॉर्म भरून टाका. ओके, ह्या सगळ्या बॅचेस पण अवेलेबल आहे. पेपर टूची सेपरेट बॅचेस आहे, दोन्ही पण पेपर वन सेपरेट बॅच आहे आणि कम्बो बॅच आहे. सगळ्यांनी ही बॅच जॉईन करा. चौदाशे पंच्याऐंशी प्लस जी एस टी आहे. बॅच चालू झाली कालपासून, लाईव्ह स्वरूपात बॅच चालू झाली आहे. लाईव्ह पण आहे, रेकॉर्डेड पण आहे. तुम्ही लाईव्ह बघितलं नाही तर रेकॉर्ड होतं लेक्चर, किती वेळेस बघू शकता. या संदर्भात तुम्हाला कोणाला अडचण येत असेल ना तर खाली शेवट मी नंबर देणार, त्या नंबरला कॉल करा. तुम्हाला त्या ग्रुपला ते ॲड करतील, त्या ग्रुपला शेड्यूल पडतं, त्यानंतर तुम्हाला कधी कोणतं लेक्चर किती वाजता आहे ते पण कळतं. तुमच्या नोट्स कुठे बघायच्या, पी डी एफ नोट्स कुठे बघायच्या, लेक्चर कुठे बघायचे, रेकॉर्डेड व्हिडिओ कुठे बघायचे, सगळं ते सांगतील. ओके, सो जाऊया मुख्य मुद्द्याकडे. महाटेटकडून अपडेट आलेले आहे, महाटेटनी रिप्लाय आपल्याला दिलाय. काय रिप्लाय दिला थोडक्यात आपण बघूया. बघा, आपला एक ग्रुप आहे, तुम्ही जर अजून जॉईन झाला नसाल त्या ग्रुपला तर लगेच ग्रुपला जॉईन व्हा. टेट ॲपिअरिंग स्टुडंट ग्रुप आहे, यामध्ये जवळपास मला वाटतं सातशे आठशे मुलं आत्ता असावेत, मी सकाळी पाहिलं नाही, सातशे आठशे मुलं याच्यामध्ये आहेत. आणि त्या ग्रुपला मी तुम्हाला अपडेट दिलं होतं. बघा, मी टाकलं होतं, कालच टाकलं होतं. काल किती वाजता टाकलं होतं मी तुम्हाला, साधारणतः पाऊन पाऊन वाजता बारा शेहेचाळीसला तुम्हाला मी टाकलं होतं की हा मेल तुम्हाला करायचा आहे. हा मेल कोणता मेल होता? आदरणीय सर मॅडम, टी टी दोन हजार चोवीसचा फॉर्म भरताना मी माध्यम हिंदी निवडले, त्यानुसार मला भाषा एक साठी हिंदी भाषा आली, भाषा दोन साठी मराठी भाषा निवडली. तर भाषेचे प्रश्न सोडून इतर विषयांसाठी मला परीक्षेला कोणते प्रश्न येतील आणि माझे शैक्षणिक शिक्षण इंग्लिशमधून असूनही मी हिंदी मराठी भाषेची निवड दोन्ही पेपरसाठी करू शकतो का, या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. मला मेल पण आला, तो मेल पण मी तुम्हाला दाखवतो. आणि हे प्रश्न तुम्हाला मेल करायला बघा, बऱ्याच जणांनी काल मेल केले, मेलचा रिप्लाय आला. बघा, हा मेल मी स्वतः सुद्धा केला होता, बारा एकोणपन्नासला हा मेल मी केला होता आणि ह्या मेलला रिप्लाय त्यांनी दिला. रिप्लाय काय दिलाय, हा रिप्लाय तुमच्या समोर आहे. बघा, M S C E Pune यांचा रिप्लाय मला रिप्लाय आलाय. याबाबत maha tet या संकेतस्थळावर पेपर वन इयत्ता पहिली ते पाचवी, पेपर टू सहावी ते आठवी विषयनिहाय आराखडा याचे अवलोकन करावे. म्हणजे काल ह्या मेलच्या अगेन्स्ट असे मेल बऱ्याच जणांनी पाठवल्यामुळे त्यांनी डायरेक्ट नोटीसच देऊन टाकली. ती नोटीस काय, थोडक्यात आपण त्या नोटीसकडे जाऊया. त्या नोटीसमध्ये काय सांगितलंय थोडक्यात ते आपण जाणून घेऊया. बघा, मी तुम्हाला नोटीसकडे घेऊन जातो, जस्ट मिनिट. ही त्यांची नोटीस आहे बघा, ही त्यांची नोटीस आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात एकदम क्लिअर कट केलं बघा. पेपर वन पहिली ते पाचवी, पेपर वन पहिली ते पाचवी साठी तुम्ही कोणते विषय घेऊ शकतात किंवा कोणते विषय घेतले तर कोणत्या माध्यमामध्ये तुमची क्वेश्चन पेपर असणार आहे बघा, पहिली ते पाचवी. आता यांनी काय दिलं बघा, इथे माध्यम दिलं आहे, बरोबर. हे काय आहे, माध्यम आहे. हे पेपर संकेतांक दिलेले आहे. भाषा विषयाचा पहिला विभाग एक भाषा तीस गुण, विभाग दोन भाषा तीस गुण, विभाग तीन बालमनशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस गुण, विभाग चार गणित तीस गुण, विभाग पाच परिसर अभ्यास तीस गुण. आता याला कसे मार्क त्यांनी दिलेले आहेत बघा. आता खाली लक्षात तुम्हाला, तुम्ही जर माध्यम मराठी घेतलं, माध्यम बरोबर, माध्यमचा प्रश्न येतो की नाही तुम्हाला येतो. तुम्ही माध्यम मराठी घेतलं तर तुम्हाला विभाग एक मराठीमध्ये असेल, विभाग दोन इंग्रजीमध्ये असेल. म्हणजे तुम्ही माध्यम जर मराठी घेतलं तर भाषेचे हे दोन पेपर तुम्हाला येणार आहे. आणि बाकीचे जे तीन विषय आहेत बघा, विभाग तीन चार पाच हे जे आहेत ना, ते कोणत्या लँग्वेजमध्ये येणार आहे, तर बालमानसशास्त्र मराठी इंग्लिशमध्ये, हे पण मराठी इंग्लिशमध्ये, हे पण मराठी इंग्लिशमध्ये येणार, म्हणजे ड्युअल लँग्वेज आहे. आता महत्त्वाचा प्रश्न पुढे घेऊन जातो मला मी. इंग्लिश जर घेतलं तर इंग्रजी आणि मराठी या दोन भाषा येणार तुमच्या, बाकी सगळे तुम्हाला मराठी इंग्लिशमध्ये असणार आहे. आता बघा, हा अपवादात्मक मी तुम्हाला आतापर्यंत सांगत आलो होतो, अपवादात्मक आहे उर्दू. उर्दू घेतलं तुम्ही लँग्वेज बघा, पहिली भाषा उर्दू, दुसरी मराठी इंग्रजी, चॉईस आहे तुम्हाला दोघांपैकी एक. आणि बाकी सगळे जे प्रश्न तुम्हाला येतील ना, Urdu English Urdu English Urdu English. आतापर्यंत माझे सगळे व्हिडिओ बघून घ्या, मी तुम्हाला हेच सांगितलं होतं, त्यांनी लिखित स्वरूपात दिलं होतं, पण तुमच्यापैकी बरेच जणांनी संशय घेतला. पुढे बघूया आपण, शंका घेतली, संशय नाही शंका. हा, चार नंबर बघा काय सांगतोय आता, चार नंबर. आता हा तुमचा मेजर प्रश्न आहे बघा, चार नंबर, तुम्हाला चार नंबर मी सांगतोय.
ओके, हिंदी जर तुम्ही घेतला, माध्यम काय आहे हिंदी काय आहे माध्यम, भाषा वन काय असेल हिंदी, भाषा टू मराठी किंवा इंग्लिश तुम्ही घेऊ शकता, ऑप्शन आहे. आता बघा बाकीचे उरलेले क्वेश्चन पेपर तुमचे कशात असणार आहे, पूर्ण मराठी इंग्लिशमध्ये असणार, हिंदीमध्ये येणार नाही. तुम्हाला हॉल तिकीट आलं असेल, सॉरी तुम्ही पीडीएफ डाउनलोड केले असेल, त्या पीडीएफ मध्ये काय टाकलं असेल ते सगळं विसरून जा हॉल तिकीटची पीडीएफ मध्ये. त्याच्याबद्दल पण मी बऱ्याच जणांची पीडीएफ बघितले, बऱ्याच जणांना हॉल तिकीटची पीडीएफ सॉरी फॉर्मची पीडीएफ ही वेगळ्या माध्यमातून माध्यमाच्या पुढे लिहिलेलं आहे, वेगळं लिहिलं आहे त्यांनी. सो काळजी करू नका, तुमची लँग्वेज म्हणजे क्वेश्चन पेपर मराठी इंग्लिशमध्येच असणार आहे. बाकी सगळ्यांना पण तेच बघा, बंगाली घ्या, कन्नड घ्या, तेलुगू घ्या, गुजराती, सिंधी, हे सगळ्यांना पहिली भाषा ही असेल, दुसरी भाषा ऑप्शन असेल आणि पूर्ण क्वेश्चन पेपर मराठी इंग्लिशमध्येच असणार आहे. ओके, हे झालं पेपर वन साठी. पेपर टू ला पण त्यांनी सेम निकष लावले बघा, हे पेपर टू आहे. प्रश्नपत्रिका त्यांनी काय बघा, प्रश्नपत्रिकेतील विषय निहाय गुणदान योजना, माध्यम मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, हिंदी, सिंधी, गुजराती, कन्नड, तेलुगू. आता सहावी ते आठवीला तुम्ही कोणती भाषा घेता सेम त्यांनी इथे दिले बघा, सेम तेच मुद्दे परत रिपीट होणार आहे. इथे फक्त विभाग किती आहे, चार आहे. तुम्ही जर मराठी माध्यम घेतलं तर मराठी इंग्रजीमध्येच क्वेश्चन पेपर आहे, मराठी लँग भाषा मराठी इंग्लिश आणि क्वेश्चन पेपर मराठी इंग्लिशमध्ये आहे. इंग्रजी जर घेतलं तर इंग्रजी मराठी ह्या भाषा राहतील, बाकी सगळे पेपर मराठी इंग्लिशमध्ये. उर्दू जर घेतलं तर उर्दू भाषा फक्त इंग्रजी मराठी ही लँग्वेज घ्यावं लागेल, उर्दू इंग्लिशमध्ये सगळे पेपर आहे. आणि हिंदी जर घेतलं तर बघा हिंदी पहिली भाषा, इंग्रजी किंवा मराठी सेकंड भाषा आहे, बाकी सगळी क्वेश्चन पेपर तुम्हाला मराठी इंग्लिशमध्येच येणार आहे. पेपर वनला जे घ्याल तेच पेपर टूला असणार आहे, दोघांना वेगळं घेता येत नाही. हिंदी मराठी जर पेपर वनला घेतलं तर हिंदी मराठीच पेपर टूला असणार आहे, यात बदल काही करता येणार नाहीये. सो तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं, हे सगळं त्यांनी निकष दिलेले आहेत बघा, लक्षात घ्या. या पद्धतीने जर तुम्ही आता विचार केला तर तुम्हाला तुमचा प्रश्न प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल, तुम्ही हिंदी मराठी भाषा घेऊ शकता. अजून एक प्रश्न तुमच्या मनात असेल की सर मग मी माझं लँग्वेज इंग्लिशमध्ये झालंय शिकून सगळं, माझं शैक्षणिक शिक्षण माझं इंग्लिशमध्ये झालंय, मग हिंदी मराठी घेऊ का? शंभर टक्के घेऊ शकता, त्याच्याबद्दल काही टेन्शन घेऊ नका. कारण मी ज्यांना मेल पाठवला त्या मेलचा रिप्लाय पण तसा आहे आणि तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचं नोटिफिकेशन दाखवलं त्यात पण त्यांनी तेच सांगितलेलं आहे. सो परत ते दाखवायची गरज नाही आहे. सो बिंदास राहा, हिंदी घेऊ शकता, हिंदी मराठी घेऊ शकता, हिंदी इंग्लिश घेऊ शकता, मराठी इंग्लिश पण घेऊ शकता. मात्र उर्दू घेतलं तरच क्वेश्चन पेपरची भाषा उर्दू इंग्लिश असेल, बाकी सगळ्या पेपरची भाषा मराठी इंग्लिशच राहणार आहे, हिंदी येणार नाही. हिंदी भाषा घेऊ शकता, ज्यांना वाटतंय इंग्लिश स्किप करून मला स्कोर वाढवायचा, हिंदीमध्ये स्कोर वाढू शकतो तर बिंदास घ्या, काही काळजी करू नका. सो जाताना परत एकदा सांगू इच्छितो, इग्नाइट अकॅडमीचे बुक्स पण अवेलेबल झाले, सगळे अप अपकमिंग होते, सगळे अवेलेबल आहे, लगेच तुम्ही परचेस करू शकता. ह्या सगळ्या पुस्तकांचे परचेस कसं करायचं ॲप म्हणतात त्याचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलाय, बोबडे सरांचा व्हिडिओ एकदा बघून घ्या. दुसरं या संदर्भात ऑनलाईन सेशन नाशिकला आत्ता येत्या रविवारीच म्हणजे माझं स्वतःचं मार्गदर्शनपर एक शिबिर असणार आहे, सेमिनार तुम्ही अटेंड करा.
इथे सुद्धा नाशिकला तेवीस सप्टेंबरपासून आपण बॅच चालू करतोय. नाशिक अकॅडमी कुठे आहे तर इग्नाइट अकॅडमीची उपाध्याय क्लास बिल्डिंग आहे, अशोक स्तंभ नाशिक या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. या संदर्भात काही प्रश्न असतील तुम्हाला तर ह्या नंबरला तुम्ही कॉल करून विशेष माहिती घ्या. हे सेमिनार सकाळी अकरा वाजता असणार आहे बघा, बावीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता, म्हणजे येणारा रविवार सकाळी अकरा वाजता नाशिक शहरातले किंवा नाशिकच्या आजूबाजूचे विद्यार्थी हे सेमिनार अटेंड करू शकता. काही अडचण असेल त्या नंबरला कॉल करू शकता. तुर्तास मी थांबतो, आता बिंदास्त राहा, अभ्यासाला लागा आणि मला तुमची कमेंट नक्की कमेंटमध्ये बघायला आवडेल. कमेंट टाका मला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.